मकर संक्रांत दोन हजार सव्वीस. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामीसमर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप सुंदर, आनंदाचा आणि मंगलमय जाओ हीच स्वामीचरणी प्रार्थना करत आपण सुरुवात करूया आजच्या या खास व्हिडिओची. मित्रांनो, मकर संक्रांत दोन हजार सव्वीस ही अत्यंत दुर्मिळ आणि शुभ योग घेऊन आलेली आहे. तब्बल तेवीस वर्षांनी असा संयोग येत आहे. यंदाची ही संक्रांत फक्त तिळगुळ देण्यापुरती मर्यादित नाही, तर अनेक शुभकार्यांचे महत्त्व घेऊन आली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत: एक, दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत कधी आहे? दोन, सूर्यप्रवेश व पुण्यकाळ किती? तीन, यावर्षी कोणते शुभयोग जुळले आहेत? चार, संक्रांती देवीचे वाहन, वस्त्र आणि संकेत काय सांगतात? पाच, काय करावे आणि काय टाळावे? सहा, आणि खास म्हणजे कोणत्या राशीने कोणते दान करावे? म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सूर्य मकर संक्रांती व उत्तरायणाचा प्रारंभ. हिंदू पंचांगानुसार सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, त्यालाच मकर संक्रांती म्हणतात. हा दिवस उत्तरायणाचा प्रारंभ मानला जातो आणि हा काळ अत्यंत शुभ, पुण्यदायी आणि फलदायी असतो. या दिवसापासून दिवस मोठे आणि रात्री लहान होऊ लागतात, जे शुभ मानले जाते. दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत कधी आहे? बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस. सूर्यप्रवेश दुपारी तीन वाजून तेरा मिनिटे. पुण्यकाळ तीन वाजून तेरा मिनिटे ते पाच वाजून पंचेचाळीस मिनिटे. महापुण्यकाळ तीन वाजून तेरा मिनिटे ते चार वाजून अठ्ठावन्न मिनिटे. या काळात स्नान, दान, जप, ध्यान, सूर्यपूजा विशेष फलदायी मानली जाते. यंदाचा दुर्मिळ संयोग, तब्बल तेवीस वर्षांनी मकर संक्रांत प्लस षटतिला एकादशी, त्यासोबत सर्वार्थसिद्धी योग, अमृतसिद्धी योग. यामुळे या दिवसाचे पुण्य, महत्त्व आणि फल अनेक पटींनी वाढते. संक्रांती देवीचे स्वरूप दोन हजार सव्वीस. वाहन वाघ, उपवाहन घोडा, वस्त्र पिवळे, हातात गदा व जाईचे फूल, वय कुमारिका, भोजन पायस खीर, दिशा पूर्वेकडून पश्चिमेकडे प्रवास, नक्षत्र अनुराधा, वार बुधवार, भोजनपात्र चांदी. यंदाचे संकेत: सरकार व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी चांगले वर्ष, आरोग्य लाभ, राष्ट्रांमध्ये सलोखा, अन्नधान्यात साठ्यात वाढ, वस्तूंच्या किमती स्थिर, पिवळ्या वस्त्रामुळे पिवळ्या वस्तूंमध्ये काही चढउतार संभव. काही मान्यतेनुसार महिलांनी पिवळे वस्त्र टाळावे असेही सांगितले जाते. प्रांतानुसार परंपरा वेगळी. दुग्धजन्य पदार्थांवर प्रभाव. काही ठिकाणी संक्रांतीला दूध पदार्थ टाळण्याची प्रथा. मकर संक्रांतीला काय करावे? सूर्योदयापूर्वी स्नान, सूर्यनारायणाला अर्घ्य, जप, तप, ध्यान, हळदी कुंकू, तिळगुळ वाटप, गाईला चारा, दानदर्शनी सहभाग. काय दान करावे?
तीळ, तिळाचे लाडू, गूळ, वस्त्र, धान्य, शक्य असल्यास गोशाळेला मदत, अन्नदान अत्यंत श्रेष्ठ. राशीनुसार दान इच्छुकांनी सांगा. जर तुम्हाला तुमच्या राशीनुसार खास दान व उपाय हवे असतील तर कमेंटमध्ये रास जरूर लिहा. तीन दिवसांचा उत्सव. तेरा जानेवारी भोगी, चौदा जानेवारी मकर संक्रांत, पंधरा जानेवारी किंक्रांत. या दिवशी शुभकार्य टाळतात. हळदी कुंकू सोहळा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि भावपूर्ण सोहळा. हळद सौभाग्य, कुंकू शक्ती, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा व सौख्य येते असे मानले जाते. शेवट. तर मित्रांनो, ही होती दोन हजार सव्वीसच्या मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती. तुमच्या भागात संक्रांत कशी साजरी होते ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ओम नमः भगवते सूर्याय.